नमस्कार मित्रांनो, आज मला आणि गजूभाऊला जायचं होतं लग्नाला, तर मस्त फ्रेश वेश मारून तयारी करून घेतली. आणि तयारी जमली का कमेंटमध्ये सांगा भाऊ तुम्ही. आणि मग गजूभाऊ तयार होऊन आपली ॲव्हेंजर काढून घेतली आणि दोघंही जणं लागलो मग रस्त्यानं. आपल्याला जायचं होतं कामठीमध्ये, काहून की लग्न तिथेच होतं. मग इथे आलो होतं तर मस्त हॉल जबरदस्त वाटला आपल्याला. हे पाणी मस्त छानपैकी वाहत होतं, पहा तुम्ही. आणि गौतम बुद्धाची मूर्ती खूप जबरदस्त वाटली मला आणि मोर पण छान होता. आणि मग लॉनच्या मतलब हॉलच्या आतमध्ये आलो आम्ही आणि इथं सर्व पाहुणे मस्त बसून होते आणि लग्नाची प्रोसेस चालू होती. माऊली भेटली तर त्याच्यासोबत मी आणि गजूभाऊ थोडा एन्जॉय केला आणि गरम झालो होतो उन्हामध्ये तर थोडा सरबत प्यावं म्हटलं. सरबत गिरबत पिऊन आलो. इथं लग्न चालूच झालं होतं. तिथं आपली फुल फॅमिली होती, काहून की भावाचंच लग्न होतं आपल्या. सब भाऊ घेऊ भेटले आपल्याला. आणि लग्न झाल्यानंतर मी म्हटलं थोडा स्वतःचा व्हिडिओ काढून घ्या. व्हिडिओ काढला आणि भाऊ भेटले आणि ताई भेटली आणि लक्ष्मीताई पण होती. भाऊ तर माहोलच करत होते, गप गोळा चालवत होते. मग इकडं गजूभाऊसोबत मी ताईचे आणि भाऊजीचे फोटो काढायला आलो. फोटो काढले आणि मी थोडा बुलेटवर शायनिंग मारून घ्या म्हटलं. बुलेटवर बसलो आणि जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला होता तर आलो. मग तर भाऊ तर सुस्ती नाही करे, प्लेटच घेतले, दनादन सुरू होतं भाऊचं. गजूभाऊ पण, मग गजूभाऊ म्हटलं थोडा आपण कुल्फी खाऊ, तर गजूभाऊ आणि मी मस्त कुल्फी खाल्ली. कुल्फी गिल्फी जबरदस्त वाटली. आपल्या भासीले पण मस्त कुल्फी चारून दिली. आणि गजूभाऊला म्हटलं गजूभाऊ आता आपण जेवणच करून घेऊ. तर गजूभाऊ, मी आणि भोला भाऊ तिघे पण जेवण करून घेतलं. गजूभाऊ माझा व्हिडिओ काढले, पहा तुम्ही. आणि जेवण झाल्यानंतर मग थोडा थंड होण्यासाठी कूलरमध्ये बसलो आणि मग निघालो आपल्या नागपूरसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करजा भाऊ. भेटू मग.